बीडमध्ये पकडले बनावट आरटीओ, आरटीओ अधिकारी असल्याचे सांगून करत होते वाहनधारकांची आर्थिक लूट. बीड शहराच्या बाहेरून जाणाऱ्या धुळे सोलापूर महामार्गावर बनावट आरटीओकडून वाहनधारकांची आर्थिक लूट केली जात होती. छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या दिशेने हे बनावट आरटीओ एक चारचाकी वाहन घेऊन थांबायचे. वाहनांना अडवून कागदपत्राची तपासणी करायचे. काही त्रुटी आढळून आल्यास त्यांच्याकडून मोठ्या रकमा वसूल करायचे. याबाबतची माहिती बीड येथील आरटीओ अधिकाऱ्यांना आज दुपारी मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ तेथे पोहोचून दोन लोकांना ताब्यात घेतलं. चारचाकी गाडीला आरटीओचे स्टिकर आणि लाल दिवा लावलेला, तसेच ठाणे विभागातील आरटीओच्या एका गाडीचा नंबर टाकल्याचेही आढळून आलं आहे. यामध्ये मुंबई येथील अजय गाडगे आणि दिनेश धनसर नामक व्यक्तींना ताब्यात घेत त्यांच्यावर आरटीओ अधिकारी गणेश विघ्ने यांच्या फिर्यादीवरून बीड येथील ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांकडून आरटीओच्या गाडीसारखी दिसणारी एक चारचाकी गाडी, दोन मोबाईल आणि त्रेचाळीस हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी देखील या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली आहे.
होय, वर बघ रे, ए बाळा, तिकडे बघ.
बरोबर चालू. नाही, गाडी नंबर काय? गाडी नंबर.
आता लाज वाटली का तुला आता?